नमस्कार.
नमस्कार.
माझं नाव प्रेमान पेडणेकर. आपलं नाव कसं?
मी ST चालक संदीप पाटील, राहणार टोप.
राहणार टोप. Very good sir, nice to meet you.
Thank you.
आणि तुम्ही साधारण आमच्याकडून उपाध्याय साहेबांच्याकडून एक अल्निको हा स्प्रे घेतला होता. तो कशासाठी घेतला होता आणि तुम्हाला रिझल्ट काय आला आहे?
मी तो स्प्रे घेतला म्हणजे मला तंबाखू, गुटखा, दारूचं व्यसन होतं. गेले 18 ते 19 वर्ष मला हे व्यसन आहे. ते मला सोडवायचं होतं.
18 ते 19 वर्ष.
पण त्याला मला काही रस्ता सापडत नव्हता. कसं सोडवायचं. त्यामुळे आमची त्याच ही गोष्ट मी आमच्या उपासाहेबांनी ऐकली आणि ते मला म्हटले, माझ्याकडे एक स्प्रे आहे, अल्निको स्प्रे म्हणून, तो तुम्ही वापरा म्हणले.
सांगितले.
मी त्यांच्याबद्दल मला त्यांनी पूर्ण माहिती दिली. त्यामुळे त्याबद्दल मी त्यांच्याकडून स्प्रे मागवून घेतला. आणि स्प्रे मागवून स्प्रे मारायला चालू केल्यापासून मला इतका रिझल्ट भारी आला. त्या दिवसापासून माझी तंबाखू, गुटखा हे पूर्ण बंद झाले आणि तंबाखू खाल्ली, गुटखा जरी खाल्ला तर त्याची
ॲक्च्युली आपला हा स्प्रे आहे तो होमिओपॅथी, इलेक्ट्रो होमिओपॅथीचा आहे. काय तर तुमचा हा डेटा रिमूव्ह तुम्हाला इच्छा होणार नाही. अशी जर त्या स्प्रेनं इच्छा होणार नाही, तुम्हाला त्याची नशा चढणार नाही, असं जर राहिलं तर तुम्ही व्यसन बंद करणार काय?
होय, बंदच करणार आहे. व्यसन बंद करणार 100%.
100%.
होय.
आणि असंच तुम्हाला हे समर्थ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गेले 2015पासून पूर्ण भारतामध्ये नशामुक्त, मधुमेहमुक्त हा अभियान राबवतो आहे. तुम्ही ह्या अभियानामध्ये सामील होऊ इच्छिता?
हा, 101% इच्छित होणार.
Thank you sir. असं सांगा आणि आजूबाजूची जी संस्था उद्ध्वस्त होण्यापासून जे आपण दारूपासून ते आपण वाचू शकतो आणि तुमच्यातून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा जो फॉर्म्युला पोचावा याबद्दल तुम्हाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you very much sir.